नमस्कार मित्रांनो, मी शिवराज कोटी, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीचे व्हिडिओ जर पाहिलं नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आजचा आपला विषय मित्रांनो, चारा व्यवस्थापन, शेळ्याचा चारा व्यवस्थापनामधील हादगा या चाऱ्याचा संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. ही जी चारा आहे मित्रांनो, ही हादग्याची चारा आहे, ही हादगा आहे. या चाऱ्याचा समावेश आपण शेळ्यांचा चाऱ्यामध्ये करू शकतो. त्याचबरोबर आपल्या जे इतर पाळीव प्राणी असतात, जसे की गाय असेल, म्हैस असेल, बैल असेल, या प्राण्यांच्या चाऱ्यामध्ये सुद्धा या हादग्याचा आपण वापर करू शकतो मित्रांनो. ही सगळ्या प्राणी अतिशय आवडीने हे चारा खात असतात. ही चारा आपल्याकडे लावून जवळपास 2 वर्षे कंप्लीट झालेलं आहे. हे तिसरा वर्ष चालू आहे मित्रांनो. याची खोड तुम्ही पाहू शकता, आता एवढ्या एवढ्या मोठ्या झालेल्या आहेत. एवढ्या मोठ्या ह्याच्या खोड आता झालेल्या आहेत, तरीसुद्धा या चाऱ्याचा जवळपास 40 दिवसातनं एकदा कापणी होतच असतं आणि अतिशय मोठ्या प्रमाणात ही चारा निघत असतं मित्रांनो. त्याचबरोबर या चाऱ्यामध्ये आपण आंतरचारा म्हणून एखादा दुसरा चारा लागू शकतो. या ठिकाणी आपण दशरथ घास या ठिकाणी लावलेला आहे मित्रांनो, आंतरचारा म्हणून. आंतरचाऱ्यात सुद्धा आपण समावेश करू शकतो किंवा आंतरपीक घेऊ शकतो. त्याचबरोबर या चाऱ्याचा अजून एक फायदा म्हणजे या हादग्याला फुलं लागत असतात, त्या फुलांचा भाजी केलं जातं. त्यामुळं या हादग्याचे जे फुलं असतात ते बाजारामध्ये आपण विकू शकतो. त्याचबरोबर याची बिया आपण करून विकू शकतो मित्रांनो. यासारखे या हादग्याचा अनेक फायदा आहेत. अनेक फायदे असलेले ही चारा आहे, आपण चाऱ्यासाठी सुद्धा वापरू शकतो. त्याचबरोबर ह्याची भाजी करण्यासाठी जे फुलं लागतात ते फुलं विकूनसुद्धा आपण त्याच्यापासून उत्पन्न घेऊ शकतो मित्रांनो. आता ही झाली की ह्याची फायदे. तर मित्रांनो, आत्ता आपण पाहणार आहोत की हादग्याची लागवड कसं करायचं. तर मित्रांनो, हादग्याची लागवड करत असताना रोपं तयार करून घ्यावं लागतं. हादग्याची बिया असतात, ते बिया घेऊन त्याची आपण सुरुवातीला रोपं करून घ्यायची. एक रोपं करून घेतल्यानंतर एक महिना ते 1.5 महिन्यापर्यंत ते रोपं ठेवायची. त्यानंतर एक 1.5 ते 2 फुटाचे रोपं झाल्यानंतर ते उपटून घ्यायचे. त्याला आधी पाणी सोडायचं. पाणी सोडल्यानंतर तिथं जागा मऊ होतं. मऊ झाल्यानंतर ते उपटून घ्यायचं. उपटून घेऊन त्याच्यावरचा जो शेंडा असतं ते कापून घ्यायचं. फक्त अर्धा ते 1 फूट ठेवायचं, जे ते रोपं वरचं सगळं कापून घ्यायचं शेंडा, आणि त्यानंतरनं ते आपल्या शेतामध्ये लावायचं. लावत असताना ही जशी आपण या ठिकाणी पाहू शकता की 4 फुटाचा अंतर आहे, दोन झाडामधील जे अंतर आहे ते हे दोन सरीमधले जे अंतर आहे ते 4 फुटाचं आहे मित्रांनो, आणि दोन झाडामधील अंतर जवळपास 2.5 फुटाचं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये 4 फूट दोन सरीमधलं अंतर 4 फूट आणि दोन झाडामधील अंतर 2.5 फूट अशा पद्धतीने ठेवून आपण या ठिकाणी लागवड करू शकतो मित्रांनो.
सुरुवातीला बिया विकत आणायचं, नंतर त्याची रोपं करायचं, रोपं करून 4 बाय 2.5 या पद्धतीने लागवड करायचं. लागवड केल्यानंतर सुरुवातीला एक 1.5 ते 2 महिने कापणी होत नसतं मित्रांनो, चारा येत नाही. 1.5 ते 2 महिन्यानंतर पहिले कापणी येत असतं. सुरुवातीला 3 फूट खाली सोडून वर कापणी करायचं. त्यानंतर ना परत एक 40 ते 45 दिवसांना दुसरं कापणी होत असतं मित्रांनो. अशा पद्धतीने कंटिन्यू पुढं 40 दिवसातनं एकदा कापणी होतच असतं. कापणी कसं करायचं तर मित्रांनो, हे आपण पाहू शकतो की या ठिकाणी आपण कापणी केलेलं आहोत. आता इथं कापणी केल्यानंतर ना परत इथं फुटो फुटलेला आहे, ही फुटो फुटलेला आहे. त्याचबरोबर ही ज्यावेळेस आपण कापणी करतो परत इथं बाजूला परत फुटो फुटलेला आपल्याला दिसून येईल. अशा पद्धतीने कापणी केल्यानंतर परत फुटो पडत असतं. आता हे जवळपास आपण सुरुवातीला 3 फूट सोडून इथं कापणी केलं होतो, इथं नंतर ना वर वर जात आता आता 4.5 फुटावर झालेलं आहे. 4.5 फुटावर आता आपलं कापणी सुरू आहे मित्रांनो. ह्या 2 वर्षामध्ये अजून जवळपास एक 2-4 वर्ष तरी आरामशीर चारा जाईल. अशा पद्धतीने आपण या चाऱ्याचा लागवड करू शकतो आणि कापणी करू शकतो मित्रांनो. तर ह्या चाऱ्याचा फायदा या ठिकाणी पाहायला गेलं तर एकतर चारा भरपूर निघत असतं, त्याचबरोबर यामध्ये आंतरपीक आपण घेऊ शकतो आणि जास्त दिवस टिकत असतं मित्रांनो. आपण जर इतर चारा त्या ठिकाणी केलो, जसं की मेथी घास असेल, हादगा, त्याचबरोबर दशरथ घास असेल किंवा इतर जे चारा आहेत ते चारे जवळपास 1 वर्षातनं किंवा 2 वर्षातनं परत दुसऱ्यांदा त्याची लावणी करावं लागतं. ते त्याचा परत परत लावणी करण्यापेक्षा अशी एखादी चारा आपण एकदा लावून ठेवलो तर जवळपास 10 ते 15 वर्ष या ठिकाणी चारा आरामशीर येत असतं मित्रांनो. त्याचबरोबर या चाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात मिनरल्स असतात, कॅल्शियम असतं. त्याचबरोबर या चाऱ्यामुळे शेळ्यांचं असेल, गाईचं असेल, म्हशीचं असेल, मोठ्या प्रमाणात दूध वाढ होतं, शेळ्यांचा त्या ठिकाणी वजनसुद्धा वाढ होतं मित्रांनो. अतिशय चांगला आहे, अतिशय फायदेशीर चारा आहे. ही चारा प्रत्येक शेळीपालकाच्या शेतामध्ये असलीच पाहिजे असं माझं तर वैयक्तिक मत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. त्याचबरोबर इतर जे चारे आहेत, हादगा असेल, हादग्याचं तर आता आपण व्हिडिओ केलाच आहे, त्याचबरोबर दशरथ घास असेल, मेथी घास असेल, त्याचबरोबर कडवळ असेल, गोपी घास असेल, याही चाऱ्याचा व्हिडिओ येत राहील, तेही तुम्ही पाहायला विसरू नका. आणि या आधीचे व्हिडिओ जर पाहिले नसेल तर तेही पहा मित्रांनो. धन्यवाद.